नमस्कार मित्रांनो, ई श्रम कार्डबद्दल सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर आता 3000 रुपये बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला याचे पैसे मिळाले का नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हे काम करा, 72 तासाच्या तुमच्या बँक खात्यात त्याचे जे काही पैसे आहेत ते जमा होतील. तर फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे व तुम्ही 3000 रुपये कशाप्रकारे मिळवू शकता, त्यानंतर कोणत्या बँक खात्यामध्ये याचे जे काही पैसे जमा झालेले आहेत ते सुद्धा घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून कशाप्रकारे चेक करायचं आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर ज्यांनी e shram card काढलेले आहे तर 2 वर्षाखाली, त्याचप्रमाणे जर तुम्ही आता आता नवीन काढलेलं असेल तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर आपले जे काही मोबाईलचे जे काही स्क्रीन आहे डेस्कटॉप साईट करून घ्यायची आहे. तर इथं e shram card तुम्हाला ते टाकायचं आहे. e shram card टाकल्यानंतर अशा प्रकारचं जे काही इंटरफेस आहे ते तुमच्या मोबाईलवरती इथं ओपन होईल. तर ज्यांनी e shram card जुने काढलेले आहेत तर अशा सर्वांनी e shram card सर्वात पहिले अपडेट करून घ्या. तर e shram card अपडेट कशा प्रकारे करायचं आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर इथे एक अपडेटचा एक ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा UAN number तुम्हाला इथं टाकायचा आहे, डेट ऑफ बर्थ. त्यानंतर तिथं तुम्हाला कॅप्चा टाकून जनरेट OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर तुमच्या आधारला जे काही मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक OTP येईल. OTP टाकून तुम्ही जे आहे इथून तुम्ही तुमचे जे काही बेसिक डिटेल्स आहे तिथून इन्फॉर्मेशन भरून घ्यायची आहे. तर तुम्ही तुमचं जे काय e shram card पहिले काढलं होतं त्यानंतर अपडेट जर केलेलं नसेल तर तुम्ही इथून जे तुम्ही तुमचं e shram card अपडेट करू शकता. अपडेट कशा प्रकारे करायचं यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनल अपलोड केलेला आहे. किंवा प्रोफाईल तुम्ही इथं बघू शकता, अपडेट प्रोफाईल यूज आधार, त्यानंतर प्रोफाईल अपडेट UAN number, दोन्ही प्रकारे तुम्ही तुमचं जे काही e shram card आहे तिथून अपडेट करू शकता. एक म्हणजे आधारच्या थ्रू. तर आधारवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, त्यानंतर इथं कॅप्चा टाकायचा आहे. तर इथं आपण मोबाईल नंबर त्यानंतर कॅप्चा टाकून सेंड OTP या ऑप्शनवरती आता क्लिक करणार आहे. त्यानंतर OTP इथं सेंड झालेला आहे. तर तुम्ही इथं बघू शकता जे काही OTP इथं आलेला आहे. त्यानंतर इथं OTP send झाल्यानंतर इथं तुम्हाला टायमिंगसुद्धा बघायला मिळेल. तर OTP आपल्याला आलेला आहे. तर इथं आपण कॉपी आणि पेस्ट इथं करणार आहे. त्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला आता आधार अपडेटसाठी जे काही e shram card अपडेटसाठी तुम्हाला तुमचा आधार क्रमांक मागेल. त्यानंतर तुम्ही इथं तुमचा आधार नंबर टाकून किंवा इथं जे आहे एक बायोमेट्रिकच्या थ्रू म्हणजे थंबच्या माध्यमातून किंवा OTPच्या माध्यमातून तुम्ही तुमचं अपडेट करू शकता. तर इथं आता आधार नंबर टाकून घेऊया. तिथं OTPवरती सिलेक्ट करून आपण इथून कॅप्चासुद्धा रिफ्रेश करू शकता. तर कॅप्चा तुम्ही जे आहे जे की आता कॅप्चा आपण रिफ्रेश केलेला आहे, कॅप्चा जसाच्या तसा तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर इथं आपण कॅप्चा टाकून घेऊया. त्यानंतर आधार नंबरसुद्धा इथं टाकून घेऊया. तर आपण सर्व इन्फॉर्मेशन भरलेले, आधार नंबरसुद्धा, OTPसुद्धा, कॅप्चासुद्धा. सबमिट या ऑप्शनवरती आता आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता OTP इथं सेंड झालेला आहे. तर इथं आपला जे काही शेवटचे 4 अंक तिथं तुम्हाला दिसेल जे की आपला मोबाईल नंबर आहे. तर OTP इथून आपण कॉपी आणि इथं डायरेक्ट पेस्ट करणार आहे. पेस्ट केल्यानंतर इथं तुम्हाला एक हिरव्या कलरचा ऑप्शन दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता जे काही अपडेटचं इन्फॉर्मेशन आलेली आहे. तर इथं जे काही आता आपल्याला अपडेट eKYC information या ऑप्शनवरती आता क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथून तुम्ही तुमचं जे काही e shram card आहे ते इथून काढू शकता. त्यानंतर याचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत ते सुद्धा पाहणार आहे. अपडेट प्रोफाईल या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथून तुमची जे काही इन्फॉर्मेशन आहे आता एडिट करायची आहे, म्हणजे जर तुम्ही मागच्या वेळेस जर जे काही फॉर्म भरता वेळेस जे काही इन्फॉर्मेशन दिली होती तर त्यामध्ये जे काही तुम्हाला आता यामध्ये बदल करायचा असेल, ॲड्रेसमध्ये बदल करायचा असेल, मोबाईल नंबर दुसरा टाकायचा असेल किंवा मॅरिड अनमॅरिडमध्ये काही चेंजेस करायचे असतील नावाच्या बदल स्पेलिंगमध्ये, तर इथून तुम्ही करू शकता. तर त्यामध्ये पर्सनल इन्फॉर्मेशन आहे, एज्युकेशन आहे, बँक डिटेल्स आहे, ॲड्रेस आहे, स्किल आहे आणि प्रोफाईल जी काही आपण इथून आपले जी काही PDF काढू शकतो. तर इथं यावरती ऑप्शन पहिल्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं येसवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही तुमची जे काही मोबाईल नंबर तर थोडी इन्फॉर्मेशन मी इथं ब्लर केलेली आहे, तुमचे जे काही नॉमिनेशन आहे ते व्यवस्थित सर्व इन्फॉर्मेशन असेल तर इथं तुम्हाला अपडेट या ऑप्शनवरती क्लिक करून कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. तर तुमचे जे काही संपूर्ण डिटेल्स आहे ते इथून अपडेट होऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही ज्या सर्व डिटेल्स यामधून चेक करून घ्या. तर सर्व चेक झाल्याच्या नंतर इथं तुम्हाला बॅक यायचं आहे. तर इथून तुम्ही तुमचं जे काही e shram card आहे तिथून काढू शकता. त्यानंतर आता याचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये जमा होतील तर ते कशा प्रकारे चेक करायचं आहे. तर इथं सर्वात पहिले तुम्हाला चेक आधार स्टेटस तुम्हाला असे टाकायचं आहे. या ऑप्शनवरती पहिल्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता याचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये जमा होतील तर इथं आल्यानंतर आता जे काही तुमच्या बँक पासबुकला DBT link असेल तर अशामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते जमा होतील. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं जे काही इथं ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला लॉग इनचं एक ऑप्शन दिसेल, लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता तुम्हाला जर कोणाचे चेक करायचे असले, घराचे याचे कोणाचे जरी चेक करायचे असले तर त्यांच्या आधारला नंबर लिंक असणे, तर इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर आणि इथं कॅप्चा दिसत असेल, कॅप्चा जसाचा तसा तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर इथून तुम्ही कॅप्चासुद्धा रिफ्रेश करू शकता किंवा इथून जे आहे संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला इथं भरायची आहे. ज्या कोणाचं तुम्हाला चेक करायचं आहे त्यांच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. तर याच्यामध्ये त्याचे जे काही पैसे आहेत ते इथं जमा होतील. तर आधार नंबर आपण एंटर करून घेऊया. केल्यानंतर लॉग इन विथ OTP या ऑप्शनवरती आता आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता OTP इथं सेंड झालेला आहे. तर OTP सुद्धा आपल्याला आलेला आहे, जे की आधारला मोबाईल नंबर लिंक आहे. तर इथं आपण पेस्ट करणार आहे. पेस्ट केल्यानंतर लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर तुमच्या बँक पासबुकला DBT link नसेल तर ते कशा प्रकारे करायचं आहे ते सुद्धा पाहणार आहे. तर इथं आल्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. इथं तुमचा प्रोफाईलचा फोटो, तुम्ही तुमचा आधार कार्ड इथून डाउनलोड करू शकता. बँक सेंड स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता यांचे जे काही पैसे आहेत ते तुमचे कोणत्या खात्यामध्ये जमा होतील, स्टेट बँकमध्ये. तर इथं तुम्ही चेक करून घ्या की तुमचे जे काही पैसे आहेत ते तुमची जे काही बँक आहे ती ॲक्टिव्ह आहे की नाही. जर इथे इनॲक्टिव्ह दिसत असेल तर अशांनी काय करायला पाहिजे की तुमचे DBT link करून घ्यायला पाहिजे. तर ते कशा प्रकारे करायचं आहे ते सुद्धा पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्ही अशा प्रकारचं जे काही आहे की नाही चेक करून घ्या. तर ज्यांनी आधी काही e shram card काढलेलं नसेल तर त्यांनी लवकरात लवकर काढून घ्या. त्याचप्रमाणे ई श्रममध्येच एक नवीन योजना आहे, पेन्शन योजना. त्यामध्ये तुम्हाला महिन्याला 3000 रुपये जे की इथं मानधन इथं मिळणार आहेत. तर त्यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे. तर इथं तुम्हाला आता जे की आपण इथून चेक करणार आहे की कशा प्रकारे जे आपण इथून चेक करायचं आहे. तर या वेबसाईटवरती तुम्हाला यायचं आहे. तर या वेबसाईटची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला इथं मिळून जाईल. तर इथं आल्यानंतर npci.org.in या ऑफिशियल पेजवरती आल्यानंतर इथं तुम्हाला एक ऑप्शन दिसेल कन्झ्युमर. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर भारत आधार सेंडिंग तुम्हाला एक ऑप्शन दिसेल. या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जे की तुमचं स्टेट बँकेचं असेल, सेंट्रल बँकेचं असेल, बँक ऑफ महाराष्ट्राचं असेल, बँक ऑफ जे काही तुमची बँक आहे ती तुम्हाला इथं माहिती त्याबद्दल भरायची आहे. तर ज्याला आता DBT link करायचं आहे तर त्यांचा आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर इथं तुम्ही बघू शकता जे की आधार नंबर टाकल्यानंतर इथं तुम्हाला दोन ऑप्शन दिसेल, रिक्वेस्ट फॉर आधार. तर इथे सेंडिंग आणि डिसेंडिंगचं ऑप्शन आहे. तर इथं सेंडिंग ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमची जे काही बँक आहे ते बँकेचं थोडंसं नाव टाकल्यानंतर इथं बँक येऊन जाईल. तर आपण IN टाकल्यानंतर इंडियन बँक आलेली आहे. त्यानंतर बँक ऑफ इंडिया आलेला आहे. तर एखाद्या बँक आपण डेमोसाठी सिलेक्ट करून घेणार आहे. त्यानंतर तुमचं जे काही सेंडिंग टाईप आहे ते फ्रेश सेंडिंग आहे. त्यानंतर movement with the same bank with another account आहे किंवा movement from one bank to another bank आहे, ते तुम्हाला इथून चेक करून घ्यायचं आहे. तर तुमचे जे काही फ्रेश असेल तर फ्रेशवरती क्लिक करायचं आहे. तुमचा दोनदा अकाउंट नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. पहिल्यांदा टाकल्यानंतर दोनदा अकाउंट नंबर टाकून टर्म अँड कंडिशन दोनदा ॲक्सेप्ट करायचे आहे. कॅप्चा टाकायचा आहे, प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. तर एक तुमच्या आधारला जे मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक OTP येईल आणि तुमचं इथून DBT link होऊन जाईल. तर अशा प्रकारे जर e shram card तुम्ही अधिकही काढलेलं नसेल तर e shram card कशा प्रकारे काढायचं आहे हो, याचे जे काही पैसे आहेत ते अदर स्टेटमध्ये आता जमा होण्यास सुरू झालेले आहेत. म्हणजे दुसऱ्या राज्यात याचे जे काही पैसे आहेत ते आता जमा होण्यास सुरुवात झालेले आहेत. जे काही पहिला इन्स्टॉलमेंट आहे ते जमा झालेलं आहे. त्या पाठोपाठच आता याबद्दल जे काही सर्वात पहिले अपडेट येईल तर सर्वात पहिले तुम्हाला आपल्या OMT information tech YouTube channel update मिळेल. ज्यांचे e shram card काढलेलं नसेल तर इथे तुम्ही बघू शकता जे काही पेन्शन योजना आहे तर इथे 3000 रुपये मंथली जे काही तुम्हाला इथं मिळणार आहे. तर यासाठी ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा आहे व ई श्रम कार्डबद्दल तुमच्या मनात जर काही डाऊट असतील, अपडेट केले की नाही, त्यानंतर एडिट कशा प्रकारे करायचं यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर लगेच पहा. Thank you.